500 रुपयांची लाच स्वीकारताना Solapur महानगरपालिकेत असलेल्या आरोग्य विभागातील कनिष्ठ लिपिकास Solapur लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात पकडले. नागेश वेदपाठक वय 54 असे लाच स्वीकारणाऱ्या कनिष्ठ लिपिकाचे नाव आहे. तक्रारदाराच्या आईच्या बदलीची फाईल पुढे पाठवण्यासाठी वेदपाठक यांनी 500 रुपये लाचेची मागणी केली होती. ही लाच स्वीकारताना मंगळवारी Solapur च्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात पकडले आहे.
आज रोजी Solapur महानगरपालिकेतील आरोग्य विभागातील lipk नागेश वेदपाठक यांना 500 रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलेले आहे. सदर घटनेमध्ये तक्रारदार यांची आई ही सफाई कामगार म्हणून हॉस्पिटलमध्ये नोकरीस आहे. त्यांची बदली करण्याबाबतची जी फाईल आहे ती फाईल पुटअप करण्यासाठी lipk नागेश वेदपाठक यांनी तक्रारदाराकडे 500 रुपयाची लाचेची मागणी केली आणि त्याबाबत तिथे आमच्याकडे तक्रार दाखल झाली. त्याबाबत आम्ही त्याची पडताळणी केली. पडताळणीमध्ये त्यांनी 500 रुपये लाच मागितली निष्पन्न झालं. त्यानंतर त्यांच्याविरुद्ध आज रोजी महानगरपालिकेत सापळा लावला आणि सापळा कारवाई दरम्यान त्यांनी 500 रुपयाची लाच स्वीकारताना आम्ही त्यांना रंगेहात पकडलेले आहे.